नमस्ते. श्री अम्मा भगवानांची आजची शिकवण अशी आहे. जी व्यक्ती सतत तक्रार व तुलना करत असते ती आनंदाचा अनुभव घेऊ शकत नाही. मी किर्सी, फिनलँडमध्ये राहते. 2012पासून मी भगवानांकडे येत आहे. मी असंख्य चमत्कार अनुभवले आहेत. श्री अम्मा भगवानांकडे आल्यावर माझे आयुष्य पूर्ण बदलले. 2018चे फेब्रुवारी व ऑक्टोबर हे 2 महिने माझ्या आयुष्याला वेगळं वळण देणारे ठरले. गेल्या 7 वर्षापासून वेगवेगळ्या दलालांमार्फत माझे जुने घर विकायचा मी प्रयत्न करत होते. ही विक्री होत नव्हती. त्यामुळे वर्षाच्या सुरुवातीला मी त्याला सांगितले की मला निवृत्त होण्याची संधी आलेली असली तरी 2021 अखेरपर्यंत मी काम करणार आहे. टर्की इस्तंबूलमध्ये फेब्रुवारी महिन्यात मी 3 दिवसाच्या oneness प्रक्रियेत होते. पहिल्याच दिवशी मी किशोरावस्थेत असताना माझा माझ्या आईबरोबर होत असलेला संघर्ष माझ्यासमोर आला. यावर मी खूप प्रक्रिया केली होती. या गोष्टीचे निरसन झाले आहे असे मी समजत होते. आता मला माझ्या आईची बाजू दिसली होती. काय घडले होते हे मी तिच्या नजरेने बघत होते. तिने जे काही केले आणि का केले हे मला समजले. सुटकेची भावना जबरदस्त होती आणि त्यामुळे माझ्यात खूप बदल झाला होता. तिसऱ्या दिवशी मी लवकरात लवकर काम बंद करायला हवे हे स्पष्ट झाले. एप्रिलच्या सुरुवातीला मी निवृत्त झाले आणि त्यानंतर घर विकत घेण्यासाठी मला खूप प्रस्ताव आले. जूनच्या सुरुवातीला मी माझे घर विकले आणि मला हव्या असलेल्या ठिकाणी भाड्याचे एक चांगले घर मिळाले. हे सर्व 4 महिन्यात घडले. मी ज्याप्रमाणे प्रार्थना केली तसेच सर्व झाले. धन्यवाद अम्मा भगवान. ऑक्टोबर 2018मध्ये रिट्रीट्स, रोजच्या सिद्धा व उपासना ध्यानात भाग घेण्यासाठी मी 7 दिवस भारतात होते. माझे हे एकमला जाणे विशेषतः माझ्यासाठी खूप योग्य होते. शारीरिक व आंतरिकरित्या खूप सुंदर अनुभव मिळाला. तो ईश्वराबरोबर प्रत्यक्षात झालेला संवाद होता. घरी गेल्यावरही एकमचा पवित्र प्रभाव मला जाणवत होता. 1990च्या अखेरीस मला अस्थमा झाला होता. मला रोज औषध घ्यावे लागायचे. एकमहून परत आल्यावर मला लक्षात आले की मला अस्थम्याचे औषध घ्यायची गरज उरली नव्हती.
2 वर्ष उलटली. ह्या औषधाशिवाय माझे आयुष्य सुरळीत चालू आहे. तुमचा सल्ला व मार्गदर्शन यासाठी धन्यवाद दासाजी. तुमच्या चरणी हार्दिक कृतज्ञता. प्रिय अमा भगवान.